शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज यांची पावनभूमी दक्षिण काशी म्हणून ख्याती पावलेल्या ऐतिहासिक पैठण शहरात खाजगी जागेत पार्किंगच्या नावावर महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशभरातून येणाऱ्या भाविक भक्तांची आर्थिक लूट करणाऱ्या वाहनतळांवर नगरपरिषदेच्या कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी पल्लवी आंबोरे यांनी धडाकेबाज कारवाई केल्याचा प्रकार समोर आला. मुख्याधिकारी पल्लवी आंबोरे यांनी केलेल्या या थेट कारवाईचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. इतकेच नव्हे तर पैठण शहरात भाविक भक्तांची लूट करणाऱ्या कुठल्याही वाहनतळाला भविष्यात परवानगी देऊ नये अशी मागणी केली जात आहे. संत एकनाथ महाराज समाधी मंदिर, ऐतिहासिक नागघाट, जगप्रसिद्ध संत ज्ञानेश्वर उद्यान आणि जायकवाडी जलाशयाला भेट देण्यासाठी दररोज शेकडो भाविक भक्त, पर्यटक व वारकरी पैठणला भेट देतात. तर दुसरीकडे शहरात खाजगी जागेत बेकायदेशीर आणि अवैधरित्या वाहनतळे सुरू करून वाहनधारक भाविकांची लूट सुरू करण्यात आली. विशेष म्हणजे गेल्या अनेक दिवसापासून हा किळसवाणा प्रकार सुरू असल्याने पैठण शहराच्या वैभवशाली प्रतिमेला ग्रहण लागत गेले. पैठण शहर दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असल्याने शहरात गोदाकाठी मोठ्या प्रमाणात दशक्रिया विधी केल्या जातात. दक्षिण काशी पैठणला गोदाकाठी मृतकाची दशक्रिया विधी केल्याने मृतकाच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो अशी धार्मिक मान्यता असल्याने अनेक जिल्ह्यातील मृतकाचे नातेवाईक पैठणला येतात. मात्र अशा नागरिकांच्या वाहनांचा पाठलाग करून वाहनतळाची जबरदस्ती करवसुली करण्याचा धक्कादायक प्रकार सुरू झाला. यामुळे मृतकाच्या नातेवाईकांच्या दुःखात भर पडत गेली. याबाबत बऱ्याच तक्रारी नगरपरिषद प्रशासनाकडे करण्यात आल्या होत्या, मात्र याबाबत कुठलीच कारवाई केली गेली नाही. खाजगी जागेत वाहनतळाची वसुली करण्यात येऊ नये, नसता कायदेशीर कारवाई होऊ शकते असा राज्य शासनाचा GR असताना पैठण शहरात खाजगी जागेत सर्रासपणे वाहनतळे सुरू करून लूट सुरू करण्यात आली. अंततः पैठण नगर परिषदेच्या कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी पल्लवी अंभोरे यांनी याबाबत थेट वाहनतळांवर जाऊन धडाकेबाज कारवाई करून वाहनतळे बंद पाडली. आंबोरे यांच्या कार्यवाहीचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात असून भविष्यात पैठण शहरात कुठल्याही वाहनतळाला परवानगी देऊ नये अशी मागणी केली जात आहे. पहा याबाबत कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी पल्लवी आंबोरे काय म्हणाल्या.
शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांच्या पावनभूमीतील पैठण नगर परिषदेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी मॅडम पल्लवी आंभोरे मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, आज आपण पैठणमध्ये जे अनधिकृतपणे चालत असलेले वाहनतळ आणि भाविक आणि भक्तांची जी लूट करणारे जे काही वाहनतळ होते, त्या संदर्भात आपण जी कारवाई केली त्याची काय ते माहिती काय त्याची त्याची काय आपण काय कारवाई केली?
पैठणमध्ये काही नागरिकांनी माझ्याकडे तक्रार केली की 2-3 ठिकाणी अनधिकृतपणे पार्किंग वसुली चालू आहे. तर मग आज मी स्वतः तिथे व्हिजिट केली, तर त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था त्या खाजगी जागेवरती दिलेली होती, परंतु नगरपालिकेची परवानगी त्याकरता घेतलेली नाही असं आढळून आलं. आम्ही त्यांचे पावती पुस्तकं जप्त केलेत आणि त्यांना परवानगी घेण्याच्या बाबतीत पुढच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत.
मॅडम, मागच्या अनेक वर्षापासून खाजगी जागेमध्ये जी पार्किंग आणि पार्किंगच्या नावाखाली जी भाविक भक्तांची अतिशय क्रूरपणे, अतिशय निर्दयीपणे जी लूट केली जाते, तर यामागे बरंचसं एक गँग सक्रिय आहे आणि याबाबत अनेक वेळा नगरपालिकेमध्ये आणि संबंधित कर्मचाऱ्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा याबाबत तक्रारी अनेक वेळा करण्यात आल्या, पण याबाबत कुठलीच काही कारवाई झालेली नाही. पण मात्र आज आपण आपल्या समक्ष जाऊन तिथं जी कारवाई केली, तर ही कारवाई खूप अभिनंदनीय आहे. आणि आता आपण पुढं काय कारवाई करणार?
पार्किंग तर आवश्यकच आहे, कारण पैठणमध्ये बाहेरून अनेक ठिकाणांवरून नागरिक येतात, त्यांना पार्किंगची सुविधा देणं आवश्यक आहे. परंतु ती पार्किंग कुठे असावी आणि त्याचे दर काय असावेत आणि त्याला नगरपालिकेची परवानगी असावी, पोलिसांची परवानगी असावी हे अपेक्षित आहे. तर त्याप्रमाणे त्यांना आम्ही सर्व प्रोसेस पूर्ण करायला सांगितल्यात.
राज्य शासनाचा एक GR असा आहे की खाजगी जागेत तुम्ही करवसुली करू शकत नाही आणि त्या संदर्भात राज्य शासनाची परवानगी घ्यावी असाही एक GR आहे. परंतु आता खाजगी जागेत काही जण ही पार्किंगची, वाहनतळाची जी वाहनाची जी पार्किंगची वसुली करीत आहेत, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
राज्य शासनाचा GR आहे, परंतु ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे आणि इथल्या सर्व बाबींचा निर्णय इथली सभा घेते. तर हा विषय आम्ही पुढच्या सभेमध्ये ठेवू.
आणि